स्वामींचा चमत्कार तुम्हाला एका आठवड्यात दिसेल, तुमचं आयुष्य बदलेल. हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल आणि अनुभव 100% येईल. बघा, खूप स्वामी भक्त आहेत आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या इच्छा असतात. प्रत्येकाला देवाकडून काही ना काही पाहिजे असतं आणि तुमच्या पण मनात असेल की मला देवाकडून हे पाहिजे आहे, ते पाहिजे आहे, माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्हाला हा एक नारळाचा उपाय करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर या उपायासाठी तुम्हाला जी इच्छा तुम्ही बोलाल ते काही दिवसातच नक्की पूर्ण होईल. कोणतीही इच्छा असू द्या, तुमची धनासंबंधी काही इच्छा आहे, त्यानंतर तुम्हाला काही शारीरिक आजार आहे किंवा इतर मुलाबाळांसंबंधी, आपल्या कुटुंबासंबंधी, व्यवसायासंबंधी काही उद्योगधंदा आहे, जीवनातले कुठलेही प्रश्न असू द्या, तुमचे प्रश्न काही दिवसातच मार्गी लागतील. आणि स्वामींसाठी हा करायचा उपाय आहे, नारळाचा हा उपाय आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. आणि हा उपाय जो आहे तो पुरुष स्त्री कोणी पण करू शकतं. असं काही नाही की महिलांनीच करायचा, पुरुषांनी करायचा, असं काही नाही आहे. फक्त तुम्हाला कोणत्याही गुरुवारी करायचं आहे. आणि महिलांना फक्त मासिक धर्म वगैरे असेल तर त्या करू शकत नाही, मग दुसरं तुम्ही पुढच्या गुरुवारी करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुरुवार हा आपल्या स्वामींचा दिवस असतो. माता लक्ष्मी यासोबतच भगवान विष्णूंचा सुद्धा दिवस असतो. या उपायासाठी तुम्हाला एक फक्त पूजेचं नारळ लागणार आहे. त्याला व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे आणि नारळाचा शेंडा तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. आणि तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. आपण कुठली पण देवाचं जेव्हा काही उपाय करतो, सेवा करतो, तर तेव्हा सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर नारळाचा शेंडा देवाकडे करून तुम्हाला देवांसमोर बसायचं आहे. नारळाचा शेंडा देवाकडे करायचा आहे आणि त्या नारळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायची आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे. आणि स्वामींना अगदी मनापासून हात जोडून, डोळे मिटून पूर्ण लक्ष उपायाकडेच ठेवा. ठीक आहे. जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे, ज्यासाठी तुम्ही हा उपाय करता आहे, ते देवाला तुम्हाला मनापासून सांगायचं आहे. जसं आपण आपल्या आई वडिलांना जसं मनापासून सगळं सांगतो, आपल्या मनामध्ये जे असेल ते सांगतो, त्याचप्रमाणे स्वामी हे आपले आई आहे, ते आपले वडील आहेत. तर त्यामुळे सगळं तुम्हाला अगदी मनापासून स्वामींना हात जोडून सांगायचं आहे. तुमची इच्छा किंवा काय प्रॉब्लेम असतील ते सगळं तुम्हाला मनापासून सांगायचं आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे आणि ते नारळ तुम्हाला देवाऱ्यासमोरच फोडायचं आहे. कळालं? आणि नारळ फोडल्यानंतर तुम्हाला ते नारळ खायचं नाहीये. ते नारळ तुम्हाला फोडल्यानंतर एखाद्या नदीमध्ये, तलावामध्ये, जिथे तुम्ही शहरात राहतात, गावात राहतात, तर प्रत्येकाच्या शहराच्या जवळ, तालुक्याच्या जवळ, गावाच्या जवळ काही ना काही नदी असते, तलाव असतो, काही ना काही पाण्याचा काहीतरी साठा असतो, तर त्याच्यात तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. किंवा तुम्हाला ते एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ते ठेवू शकतात. जर नाहीच काही तुम्हाला पाणी तिथे जवळपास असलं वाहतं पाणी तर तुम्ही झाडाखाली सुद्धा ठेवू शकतात. फक्त तो नारळ प्रसाद म्हणून तुम्हाला खायचा नाही आहे, कळालं? नदीमध्ये पाण्यामध्ये तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे. फक्त लक्षात घ्या, तुम्हाला हा उपाय गुरुवारीच करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून करा. आपल्याला माहिती आहे की नारळाचे खूप तात्काळ फळ देणारे असे उपाय केले जातात. नारळाचे उपाय खूप पॉवरफुल असतात, तर त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करून बघा. गुरुवार हा स्वामींचा वार आहे, यासोबत माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा सुद्धा हा वार आहे आणि नारळ जे आहे ना तर त्यामध्ये देवाचा वास असतो, त्यामुळे आपण बघा प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा वापर करत असतो आणि नारळाचे उपाय जे ते 100% फल देणारे असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे थोडंफार नियमांचं पालन करून नक्की करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत जा. मी बऱ्याचदा सांगते की स्वामींची नित्यसेवा आहे ना, तुम्ही हळूहळू सुरुवात करा. पहिले माळ जपाने तुम्ही सुरुवात करा, त्यानंतर तारक मंत्र म्हणायला लागा, त्यानंतर स्वामी चरित्राचे रोज 3-3 पाठ करायला लागा. स्वामींची नित्यसेवा म्हणजे बघा रोज एक माळ, सॉरी रोज 11 माळ जप, त्यानंतर तारक मंत्र आणि 3 स्वामी चरित्राचे पाठ, असं आपल्या स्वामींची जी नित्यसेवा आहे ती असते. ही नित्यसेवा मी पण रोज करते, करत जा, तुम्हाला 100% अनुभव येतील. आणि आपण जी काही सेवा मनापासून करतो ना त्याच्या एक एक क्षणाची परतफेड आपल्याला आपल्या याच आयुष्यामध्ये होत असते. आपल्यासोबत खूप चांगल्या गोष्टी घडतात. फक्त कधी कोणाचं वाईट चिंतू नका, कोणासोबत वाईट वागू नका, कोणाला फसवू नका. सेवा जमेल तेवढी सेवा करा, छोटी मोठी 5 मिनिटासमोर देवासमोर फक्त हात जोडले पण ते पण मनापासून ना, तर ते सुद्धा सेवा चालते देवाला. तर हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. येत्या गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकता, जमेल त्या गुरुवारी करा, नक्की तुम्हाला 100% तुमच्या अडचणीतून सुटका होण्यासाठी तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.